मुंबईमध्ये विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधी पक्षाच्या आमदारांचं आंदोलन सुरू आहे. हातात गाजर घेत विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गट आमदारांनी हे आंदोलन सुरू केल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विधिमंडळ परिसरात विरोधी पक्ष आक्रमक झालेले आहे. विरोधी पक्षाच्या आमदारांनी आंदोलन करत अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या वाट्याला येतील अक्षता, महायुती सरकारने घेतली दक्षता म्हणत सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने केलेली आहेत. अबकी बार महाराष्ट्रातील उद्योगधंदे सीमापार, शेजारी तुपाशी महाराष्ट्र उपाशी, शेतकरी झाला कर्जबाजारी, सरकारी वसुलीत बेजारी असे फलक हातात घेत महाराष्ट्राला गुजरातच्या मागे टाकणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, महाराष्ट्राला दिवाळखोरीत नेणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, शेतकऱ्याला कर्जमाफी झालीच पाहिजे अशा पद्धतीची घोषणाबाजी करत हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालात शेती उत्पन्नात मोठी घट झाली आहे. या सरकारचं कृषी क्षेत्राकडे दुर्लक्ष होते. आज गुजरात महाराष्ट्राच्या पुढे गेला हेच महायुती सरकारचं अपयश असल्याचं यावेळी वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.